नमस्कार मित्रांनो, शेती हा निसर्गावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे आणि हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांना अनेकदा नुकसानीला सामोरे जावे लागते. मात्र आधुनिक तंत्रज्ञानामुळे आता शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज आणि त्यानुसार कृषी सल्ला मोबाईल ॲप्सद्वारे उपलब्ध होत आहे. मेघदूत, IMD आणि स्कायमेट असे ॲप्स शेतकऱ्यांना वरदान ठरत असून यामुळे पेरणी, फवारणी, कापणी आणि साठवणी यासारख्या महत्त्वाच्या निर्णयासाठी योग्य माहिती मिळत आहे. या ॲप्सच्या माध्यमातून तापमान, पर्जन्यमान, आर्द्रता आणि वाऱ्याचा वेग यासारख्या हवामानाच्या माहितीप्रमाणे स्थानिक परिस्थितीवर आधारित कृषी सल्लाही मिळतो. यामुळे शेतकऱ्याचे नुकसान कमी होऊन उत्पादकता वाढण्यास मदत होत आहे. शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर हवामानाची माहिती महत्त्वाची ठरते. पेरणीपूर्वी पावसाचा अंदाज घेणे आवश्यक आहे, कारण वेळेआधी पेरणी केल्यास पावसाअभावी बियाण्याची उगवण क्षमता कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे कापणीच्या वेळीही कोरडे आणि स्थिर हवामान असणे गरजेचे असते. अन्यथा अचानक पाऊस पडल्यास पिकाचे वजन, प्रत आणि विक्री क्षमता यावर परिणाम होतो. धान्य मळणी आणि साठवणीसाठीही कोरडे हवामान आवश्यक असते. मेघदूत, IMD आणि स्कायमेट ही ॲप्स शेतकऱ्यांना पुढील 5 ते 7 दिवसाचा हवामानाचा अचूक अंदाज देतात, ज्यामुळे शेतकरी योग्य वेळी पेरणी, फवारणी किंवा कापणीचे नियोजन करू शकतात. मेघदूत हे ॲप भारतीय हवामान विभाग IMD आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या संयुक्त प्रयत्नातून विकसित करण्यात आलेले आहे. हे ॲप विशेषतः शेतकऱ्यासाठी तयार केले असून यात जिल्हानिहाय 5 दिवसाचा हवामान अंदाज उपलब्ध आहे. यामध्ये तापमान, पर्जन्यमान, आर्द्रता आणि वाऱ्याचा वेग यासारख्या माहितीचा समावेश आहे. याशिवाय स्थानिक हवामानानुसार कोणते पीक घ्यावे, खताचे प्रमाण, कीटकनाशक फवारणीचे वेळापत्रक आणि सिंचनाची गरज यासारखा कृषी सल्ला मिळतो. मेघदूत ॲप स्थानिक भाषामध्ये उपलब्ध आहे, ज्यामुळे ग्रामीण शेतकऱ्यांना त्याचा वापर करणे सोपे जाते. या ॲपमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या स्थानिक परिस्थितीशी सुसंगत माहिती मिळून योग्य निर्णय घेणे शक्य होते. भारतीय हवामान विभागाचे IMD app देशभरातील हवामानाची माहिती प्रदान करते आणि येलो, ऑरेंज आणि रेड अलर्ट्सद्वारे शेतकऱ्यांना सतर्क करते. हे ॲप विशेषतः अतिवृष्टी, गारपीट किंवा वादळी वाऱ्यासारख्या प्रतिकूल हवामान परिस्थितीची पूर्वसूचना देते, ज्यामुळे शेतकरी आपल्या पिकाचे संरक्षण करू शकतात. दुसरीकडे स्कायमेट हे खाजगी क्षेत्रातील हवामान सेवा देणारे ॲप असून हे उपग्रह प्रतिमा आणि सखोल विश्लेषणाद्वारे अचूक हवामान अंदाज देते. स्कायमेट संकेतस्थळ आणि ॲप शेतकऱ्यांना सामान्य नागरिकासाठी उपयुक्त आहे. यामध्ये हवामानाच्या दीर्घकालीन अंदाजासह कृषी सल्लाही मिळतो, ज्यामुळे शेतकरी आणि व्यावसायिकांनाही त्यांच्या नियोजनात मदत होते. धन्यवाद.